धुळे ग्रामीण मतदारसंघात भाजपचे राघवेंद्र पाटील विरुद्ध काँग्रेसचे कुणाल पाटील अशी लढत झाली. या लढतीत भाजपने कुणाल पाटलांच्या हॅट्रिकची संधी हुकवत तब्बल छप्पन्न हजार नऊशे चौतीस मतांचा लीड घेत विजय मिळवला. हा निकाल अनेकांना आश्चर्यचकित करणारा होता. अशातच अवधान गावातून कुणाल पाटलांना शून्य मतं मिळाल्याची चर्चा सुरू झाली. अवधान गावात कुणाल पाटलांचं वर्चस्व आहे. तिथला कामगारांचा मोठा गटही त्यांच्या बाजूने आहे. मतदारसंघातील त्यांच्या कामाचा विचार करता कुणाल पाटील यांचा पराभव होऊच शकत नाही. त्यामुळे गावकऱ्यांकडून संताप व्यक्त केला गेला, गोंधळ घालण्यात आला. निकाल आल्यावर कुणाल पाटील यांच्या घरासमोर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली अशा आशयाचे मेसेजेस आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होते. मात्र या प्रकरणी Mumbai तकने फॅक्ट चेक केलंय. Mumbai तकसोबत बातचीत करताना कुणाल पाटलांकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. अवधान गावात कुणाल पाटलांना शून्य नाही तर एक हजार सत्तावन्न मतं मिळाली आहेत. जी क्लिप सोशल मीडियावर शेअर होतीये ती मतदानाच्या दिवशीची क्लिप आहे, असाही खुलासा त्यांच्याकडून करण्यात आलाय. आम्ही शांत राहून कायदेशीर लढाई योग्य पद्धतीने लढू, अशी प्रतिक्रियाही कुणाल पाटील यांच्याकडून देण्यात आली आहे. मात्र यावेळी त्यांनी मीडियासमोर येणं टाळलंय. रोहिणी ठाकूरसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, धुळे.